तर लक्ष्मी पद्म रांगोळी काढायची आहे. अकरा थेंब आहेत हे असे आणि हे आहे अकरा ते एक, अकरा ते एक रांगोळी आहे ही लक्ष्मी पद्म. तर सुरुवात तुम्ही कुठूनही करू शकता. हे जे आहे हे तीन थेंब, हे, हे जे दोन आहे हे एक आणि हे दोन, हे या पद्धतीचे हे तीन थेंब सोडून द्यायचे आणि इथे उभी लाईन काढली. त्यानंतर हा जो थेंब आहे ह्या थेंबापासून या थेंबापर्यंत आणि या थेंबापासून या थेंबापर्यंत या पद्धतीचं फूल तयार करून घ्यायचं. त्यानंतर परत एक फूल इथे करायचं. हे जे दोन फुलं आहे या दोन फुलाच्या मध्ये एक फूल करा करायचं आहे. तर सारख्या अंतरावर या बाजूला पण थेंब उरायला पाहिजे आणि या बाजूला पण तेवढेच थेंब उरायला पाहिजे. तर इकडून दोन सोडायचे, इकडून दोन सोडायचे आणि या थेंबावर परत एक फूल तयार करायचं. सारखे थेंब उरायला पाहिजे. या फुलाच्या मध्ये दोन थेंब उरले, या फुलाच्या मध्ये पण हे दोन थेंब उरलेले आहे. याच पद्धतीने बाजूने सर्व करून घ्यायचं. हे आता सर्व बाजूने काढून झालेले आहे. हे जे थेंब आहे, लाईन ज्या आहे ह्या सर्व व्यवस्थित झाल्या. जो शेवटचा सुरुवातीचा जो एक नंबरचा डॉट आहे तो राहिलेला आहे शिल्लक आणि हा एक नंबरचा डॉट जो आहे हा शिल्लक आहे. बाकी सर्व जे साईडचे डॉट आहे ते पूर्ण कंप्लीट झाले. आता जो मध्ये आहे, मध्ये एक फूल काढायचं आहे आपल्याला. तर या बाजूला जे थेंब आहे हे हा एक थेंब सोडायचा आणि जे मध्ये आहे ते, बाकी इतर ठिकाणचं नाही मोजायचं. म्हणजे याच्या शेजारचा हा एक सोडायचा आणि याच्या शेजारचा हा एक सोडायचा. त्यानंतर इथे परत त्याच पद्धतीचं फूल तयार करून घ्यायचं. हे सर्व आता तयार झालं. आता याला फुलाचा आकार देऊन घ्यायचा. या पद्धतीने पाकळ्या काढायच्या. आता या इकडे डॉट येत नाही पण तरी पण इथे एक पाकळी तयार होऊन जाते. याला लक्ष्मी पद्म रांगोळी म्हणतात. पूर्ण फूल तयार करून घ्यायचं.
या पद्धतीने हे फूल तयार झालं की मध्ये एक डॉट उरलेला आहे दोन्ही फुलाच्या मध्ये. तसाच या पण फुलाच्या मध्ये हा एक उरू द्यायचा, त्या फुलाच्या मध्ये पण एक उरू द्यायचा, प्रत्येक याच्यामध्ये एक एक डॉट आता उरू द्यायचा आहे. तर हे सर्व मी काढून घेते. आता या पद्धतीने पूर्ण फुलं तयार आहेत. तर प्रत्येक फुलाच्या मध्ये एकच डॉट तुम्हाला दिसत असेल, पूर्ण फुलाच्या मध्ये एक डॉट. आता याच्यामध्ये पण आपल्याला जे हे थेंब जोडायचे तर याच्यामध्ये असं फूल तयार व्हायला पाहिजे, किंवा हा जर हा असा जोडला आणि हा जर असा जोडला तर इथं फूल तयार होणार नाही. हे जे थेंब आहे हे जोडताना पण थोडं असं जोडायला पाहिजे की जेणेकरून फूल तयार होईल. हे जे मधलं फूल आहे आणि हे फूल आहे तर मधल्या फुलाचं हे जे हे आहे इथून हा डॉट जोडायचा. त्यानंतर त्याच्या शेजारची ही पाकळी आहे इथून हा डॉट जोडायचा, त्याच्या शेजारची ही पाकळी आहे इथून हा डॉट जोडायचा. तरी पण तुम्ही कन्फ्यूज होत असाल, हे या पद्धतीचं यायला पाहिजे फूल, तरी समजा कन्फ्यूज होत असाल तर जे मधलं फूल आहे त्याच्या त्याची प्रत्येक पाकळी ही अशी जोडत घ्यायची, प्रत्येक पाकळी म्हणजे समजायला ते सोपं जाईल. आता हे असं जोडून झालेलं आहे. आता हे ह्या डॉट आहे, हा डॉट जोडताना असं जो हे जे आहे हे याच्या शेजारची पाकळी हे असं जोडायचं. असं जर जोडलं, ही लाईन जर अशी सरळ आली तर ती जी डिझाईन यायला पाहिजे ती येत नाही. त्याच्यामुळे हे जे आहे हे या पद्धतीने जोडायचं, म्हणजे एक लाईन पूर्ण तयार होऊन जाते. ही लाईन अशी नाही जोडायची, तर ही पाकळी आहे, त्यानंतर ही शेजारची पाकळी, तर ही अशी जोडायची, बरोबर. हे असं येऊन जातं. त्यानंतर हे आता आता हे जोडताना पण ही अशी सरळ लाईन नको यायला, तर याच्या शेजारची ही पाकळी ही अशी जाऊ द्यायची, याच्या शेजारची ही पाकळी ही अशी जाऊ द्यायची, ही अशी असं असं चौ असं जे फूल आहे ते तयार व्हायला पाहिजे. त्याच त्या पद्धतीने याच पद्धतीने ते पण करून घ्यायचं. फक्त ज्या लाईन आहे त्या जोडताना थोडंसं लक्ष ठेवायचं. हे जर तुम्ही असं जर जोडलं तर हे जी डिझाईन आहे, जे फुलाचा हा मधला जो आकार आहे तो येत नाही, ते चुकतं पूर्ण. एक जर लाईन चुकली तर पूर्ण रांगोळी चुकते. डॉट जेव्हा जोडल्या जातात तर तेव्हा ते पद्धतशीर जोडायचे, बाकी रांगोळी कुठेच बिघडत नाही. तर आता ही रांगोळी कंप्लीट झाली, याच्यामध्ये रंग भरायचा.
पूर्ण रंग भरून झालेले आहे. फुलामध्ये एकच सिंगल रंग भरला मी. रंग भरताना रंगसंगती महत्त्वाची आहे. फुलामध्ये सिंगल रंग भरला, पण जे मधली फुलं आहे तयार झालेली त्याच्यामध्ये जर एकच भरला असता तर ते चांगलं दिसलं नसतं. त्याच्यामुळे कॉन्ट्रास्टमध्ये थोडंसं की हा लाल आहे तर इथे पिवळा, इथे निळा, म्हणजे रांगोळी तेवढी उठून दिसते. त्यानंतर इथे पिवळा आला होता त्याच्यामुळे इथे परत निळा भरला, इथे निळा आला त्याच्यामुळे इथे पिवळा भरला. खूप जास्त रंग पण नको रांगोळीमध्ये, कमी रंगामध्येच ती अगदी उठून दिसायला पाहिजे. या पद्धतीची रांगोळी ही तयार झाली. आणि रांगोळीच्या व्हिडिओच्या बरेच कमेंट होत्या, तर रोज किंवा तिसऱ्या दिवशी एक रांगोळीचा व्हिडिओ असणार आहेच आणि बाकीचे जे आहे ते रेग्युलर असतीलच, पण रांगोळीचा स्पेशल असणार आहे. तर याच पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.